ಸುಸಲಾ ಸುಸಲಾ.
प्रभाकर मासाळ, सुत सुसलाद, तालुका
ಹಾಂ. ತರಕ ಜ ಜತ್ ಜತ್ ಜಿಲ್ಲಾ ಸಾಂಗ್ಲಿ.
जत, जिल्हा सांगली. Mobile number?
ಒಂಬತ್ತು ಐದು ಒಂಬತ್ತು ಐದು ಆರು ಒಂದು ಜೀರೋ ಎರಡು ಒಂಬತ್ತು ಏಳು ಆರು ಒಂಬತ್ತು.
हम्म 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 मराठीत सांगता येईल मोबाईल नंबर?
मराठी सांगत नाही, कन्नडा.
तुम्हाला सांगता येईल? <laughs>
मराठी सांगते की.
पाहू शकता, यांच्याकडे अशा प्रकारचे खोंड आहेत. ज्यांना कोणाला असे शेतीच्या कामाचे खोंड पाहिजे असतील त्यांनी यांच्याशी संपर्क साधा. कर्नाटक भागातील असतील किंवा महाराष्ट्रातील असतील. एक मिनिट, एक मिनिट. अशा प्रकारचे खोंड भेटतात त्यांच्याकडे. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मालकांचा नंबर आहे, पाहू शकता, पंच्याण्णव एकसष्ट झिरो दोन सत्त्याण्णव एकोणसत्तर, पंच्याण्णव एकसष्ट झिरो दोन सत्त्याण्णव एकोणसत्तर अशा प्रकारचा मालकांचा नंबर आहे. धन्यवाद मालक. मोठ्या मापाची ताकदीची जोड आहे बडाव बैलाचे. मालक, तुमची जोड आहे?
वर का?
नको नको, बसा. तो पलीकडचा किती दात आहे मामा?
ते
जुळला आहे. अलीकडचा पण जुळला आहे.
जुळले.
काय किंमत सांगितली जोडीची?
किंमत दीड लाख.
दीड लाख. शेती कामाला चालती सर्व?
सर्व सर्व उसात.
मालकाचे नाव सांगा पूर्ण.
रावसाहेब विठो बगले.
हां,
रावसाहेब विठोबा बगले.
रावसाहेब विठोबा बगले. गाव?
येळेगाव.
हां,
येळेगाव,
येळेगाव, येळेगाव.
येळेगाव, तालुका दक्षिण सोलापूर, तालुका जिल्हा दक्षिण सोलापूर.
दक्षिण सोलापूर.
मोबाईल नंबर आहे
मोबाईल नंबर
अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणसाठ सेहेचाळीस चौसष्ट.
अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणसाठ शेहेचाळीस चौसष्ट. पाहू शकता, धिप्पाडच्या जिप्पाड ताकदीची पांढरी शुभ्र बैल शेती कामाला ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा मोठ्या जात प्रकारची खिल्लार बैल जोड आहे, पाहू शकता. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक.
अशा प्रकारच्या गाभण गाई भेटतात, पाहू शकता. तुमची आहे काय कालवड?
हां,
गाब आहे का वेली?
नाही, गाभ आहे आता एक दोन महिन्याच.
दोन महिन्याची. कुठल्या वळूपासून?
हो, नाही, तिकडं होतं एक महाराष्ट्रामध्ये,
कुणाकडं?
मा फतरुद्दीन शेख.
कुठ कुठल्या गावात?
मंद्रुप.
मंद्रुप. तिकडून आणलेली आहे ही.
हां,
किंमत काय सांगितली?
त्याचं किंमत पंचवीस.
पंचवीस हजार सांगताय.
हां,
आणि ही गाय
हे गाईचं तीस.
तीस. गाब आहे?
हा, गाव आहे आता, होईल डिलिव्हरी एक दहा दिवसात, दहा बारा दिवस.
किती वेळ त्याला गाब आहे आता?
हे चौथी.
चौथे. नाव पत्ता सांगा.
येळेगाव.
येळेगाव.
हां, गाव येळेगाव.
गाव येळेगाव.
हा, तालुका सोलापूर, दक्षिण सोलापूर.
मालकाचं नाव? तालुका जिल्हा दक्षिण सोलापूर.
हो.
मोबाईल नंबर
त्र्याण्णव त्र्याहत्तर सव्वीस अडुसष्ट अडोतीस.
पुन्हा एकदा सांगा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर सव्वीस अडुसष्ट अडोतीस.
ओके, धन्यवाद. पाहू शकता अशा प्रकारच्या खिल्लार गाय आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क.
शेगाव.
शेगाव. कुठल्या वळूची कालवड आहे काय माहित आहे?
ಕನ್ನಡ ಬರ್ತಾವಲ್ಲ? ಕನ್ನಡ
कन्नडीला.
ಕನ್ನಡ ಬರಲ್ಲ.
गाब आहे का वेलेले?
हा, गाभ आहे, गाभ आहे.
किती महिने?
सहा साडेसहा.
साडेसहा महिन्याची गाब आहे.
हां
गोळी ह्या वळूपासून गाब आहे साडेसहा महिन्याची.
हां हां.
हा कुठल्या लाईनचा आहे माहित आहे का? आप्पा ह्याचं
हे आप्पा माहीत
त्याचं माहित नाही.
हेच आप्पा माहीत आहे.
हिचा आप्पा कुठला आणि ह्याला भरला कुठला? पाहू शकता हे असं आहे. ह्याच वळूची पोरगीन ह्याच वळू भरलाय. चेहरेपट्टीला सुंदर आहे, गळवण कमी आहे आणि साडेसहा महिन्याची गाब आहे. पाहू शकता ह्या वळूपासून गाब आहे, सुंदर वळू आहे. शिंगाला देखणं आहे, चौकाला रुंद आहे, मजबूत आहे. किंमत काय?
किंमत नव्वद हजार.
नव्वद हजार सांगताय. नाव सांगा.
भीमाशंकर भागांना कोळी,
भीमाशंकर भागांना कोळी. गाव शेगाव, तालुका तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर.
शेगाव, अक्कलकोट, सोलापूर.
मोबाईल नंबर आहे बाबा?
मोबाईल नंबर आहे तर
सांगता येत नाही. पाहू शकता अशा प्रकारचे आहेत. हा वळू आहे, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी काय आहे.
वय सोळा महिन्याचा.
सोळा महिन्याचं. कुठल्या वळूच आहे?
हे आम स्वतःच बैल होतं ह्याच्या अगोदरच.
हां, काय सांगता किंमत त्याची?
ते बघा दोन लाख.
दोन लाख. नाव सांगा पूर्ण.
धर्मण्णा बाळांना कोळी,
धर्मांना बागांना कोळी, राहणार शेगाव, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर.
राहणार शेगाव, तालुका अक्कलकोट.
मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस साठ सतरा अठ्ठावीस.
पंच्याण्णव सत्तावीस साठ सतरा अठ्ठावीस.
ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी वळू घ्यायचं असेल किंवा चांगला उचपुरा लांबलचक मोठ्या मापाचा खोंड घ्यायचा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधू शकता. अशा प्रकारचा खोंड चडचण यात्रेमध्ये आहे. धन्यवाद मालक. पाहू शकता अशा प्रकारच्या सुंदर आखीव रेखीव देखण्या कालवडी जर असतील तर त्याचा लगेच सौदा होऊन जाते, व्यवहार होऊन जात आहेत. पाहू शकता खोंडाला उजवी आहे, चेहऱ्याला खूप सुंदर कालवड आहे. पाहू शकता जेवढ्यात तेवढं आटोपशीर शरीर शरीरयष्टी, पांढरं शुभ्र, अशा प्रकारच्याच लगेच सौदा होऊन जातो. विकलेले पाहू शकता. काय वय आहे कालवडीचं?
याचं एक वर्ष तीन महिने आहे.
एक वर्ष तीन महिने. पाहू शकता माप लहान आहे परंतु आटोपशीर शरीर एसटीचे आहे, जेवढ्यात तेवढी. काय किंमत सांगितली?
याचा य- ए- एक लाख पाच हजार.
एक लाख पाच हजार. वडील कुठे आहेत?
ही सतीशांना होंडरा चमचा आहे.
नाही नाही, तुमचे वडील कुठे आहेत?
आमची वडील बाहेर गेले.
बाहेर गेले. नाव काय वडिलांचं?
यल्लाप्पा जुजारे,
यल्लाप्पा जुजारे, गाव यत्ना, तालुका
यत्नाळ, बि बिजापूर.
तालुका जिल्हा विजापूर. मोबाईल नंबर माहिती आहे? नाही. पाहू शकता हुशार आहे मुलगा.
कालवडीला कंट्रोल करतोय, पाहू शकता. कालवडीला गळवण कमी आहे, चेहऱ्याला देखणे, जेवढ्यात तेवढं आटोपशीर शिर आहे आणि माप बारीक आहे, पण जेवढ्यात तेवढं चपळ चलाक देखणी कालवड आहे, पाहू शकता. ओके. सुंदर देखणी चपळ चलाक गाय आहे, पाहू शकता. चौकाला रुंद आहे, जुन्यातले आहे, दुधाची गाय आहे. वेळ किती वेळ चाल गाभ आहे आता?
ते चौथा येतात.
चौथा वेताला वेळेला झाली आहे. काय किंमत सांगताय?
त्याचं पन्नास हजार.
पन्नास हजार. आणि हे गाय?
ही गाय पंचेचाळीस. ही यायला झालं हे पण.
पंचेचाळीस. वेळेला झाली आहे.
हां, चौथा येत हे पण.
चौथ्या वेताला. दूध किती देते ती?
दूध दोन लिटर पाच रुपये.
ती वासरू अजून दोन दोन लिटर.
हे पण दोन लिटर देतो पाच रुपये.
नाव सांगा तुमचं.
नाव शिवराज इंगळगी,
शिवराज इंगळगी. गाव हल्लोळे, तालुका
गाव हालोळी, तालुका चडचण, जिल्हा सोलापूर, हे बिजापूर.
तालुक तालुका चडचण, जिल्हा विजापूर.
हां, जिल्हा बिजापूर.
Mobile number
mobile number ನಿಮ್ಗೆ ಹೇಳ. ಇವು ಇವು ಆಕಳುಗಳು ಕೆಲವು ಯಾರಿಗಾರ ಸಂಪರ್ಕ ಅವು ಆನ್ಲೈನ್ ಇದು ಮಾಡ್ಕೊಳ್ತಾರೆ video. Seven two seven five
seven two seven five zero four five one eight nine.
zero four five one eight nine.
धन्यवाद. कासत हात घालून देते. पाहू शकता अशा प्रकारची जुन्यातली सुंदर देखणी काजळी खिल्लार आहे. नाक काळा आहे, डोळे काळे आहेत, शिंगाला सुंदर आहे आणि चौकाला रुंद आहे. सड पाहू शकता. हुशार गाय आहे. व्यवहाराला कमी जास्त होतात. ज्यांना कोणाला पाहिजे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा.